जान्हवी नवनाथ जाचक. मी प्र. के. आत्रे लिखित मूर्खांचा बाजार ही कथा आज तुम्हाला सांगणार आहे. एक तरुण शेतकरी होता. त्याचे नुकतेच लगीन झाले होते. त्याला आईबाप होते. ते सारे गावात राहत. तो रोज सकाळी उठून शेतावर जायचा. एके दिवशी तो अन त्याचे आईबाप शेतावर गेले होते अन बायको स्वयंपाकघरात भाकऱ्या करीत होती. इतक्यात कोपऱ्यात टांगलेल्या शिंकेवरचा भोपळा शिंके तुटून खाली पडला अन फुटला. त्याचे तीन तुकडे झाले. तेव्हा बायकोच्या मनात विचार आला, मला जर मूल असते अन ते त्यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? असा विचार डोक्यात येताच ती मोठमोठ्याने गळे काढून रडायला लागली. तिने भाकऱ्या करायचे पण सोडून दिले. 12 वाजून गेले तरी आपली सून अजून भाकऱ्या घेऊन आली नाही. तेव्हा सासू म्हणाली, मी जाऊन बघून येते सूनबाई का आली नाही ते. घरी येऊन बघते तर आपली सून मोठमोठ्याने गळे काढून रडत आहे. सासूने विचारले, सूनबाई का रडतेस ग बाई? तेव्हा सूनबाई म्हणाली, सासूबाई, कोपऱ्यात टाकलेल्या शिंक्यावरचा भोपळा शिंके तुटून खाली पडला आणि तो फुटून त्याचे तीन तुकडे झाले. मला जर मूल असते आणि ते त्यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? तेव्हा सासू म्हणाली, हो ग बाई हो. आणि असे म्हणूनच ती तिच्या गळ्याला मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागली. पण बराच वेळ झाला तरी आपली बायको अजून आली नाही आणि सूनही परत आली नाही. तेव्हा म्हातारा आपल्या मुलाला म्हणाला, मी जाऊन बघून येतो सूनबाई आणि तुझी आई का आली नाही ते. तेव्हा म्हातारा घरी येऊन बघतो तर स्वयंपाकघरात आपली बायको अन सून मोठमोठ्याने रडत आहे. त्याने विचारले, काय झाले, तुम्ही काय रडत आहात? तेव्हा म्हातारी म्हणाली, कारभारी, कोपऱ्यात टांगलेल्या शिंक्यावरचा भोपळा शिंके तुटून खाली पडला अन तो फुटला. आपल्या सुनबाईला जर पोर असते आणि ते त्यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? तेव्हा म्हातारा म्हणाला, हो ग हो. असे म्हणताच म्हातारा देखील मोठमोठ्याने गळे काढून रडू लागला. तिकडं त्यांचा मुलगा शेतावर वाट पाहून पाहून दमून गेला होता. आता काय करायचं? बायको तर आलीच नाही आणि तिच्या शोधाला आई गेली, तीही परत आली नाही. ते त्यांच्या शोधाला बाप गेला, तो पण परत आला नाही. तेव्हा शेतावरचं काम सोडून नवरा आपल्या घरी परत गेला. घरी येऊन बघतो तर स्वयंपाकघरात आपली बायको, सून, आपली बायको, आपली आई आणि बाप मोठमोठ्याने गळे काढून रडतायत. त्याने विचारले, काय झाले, तुम्ही का रडत आहात? तेव्हा म्हातारा म्हणाला, कोपऱ्यात टांगलेल्या शिंक्यावरचा भोपळा शिंके तुटून खाली पडला अन तो फुटला. तुला जर पोर असते आणि ते त्यावेळी कोपऱ्यात खेळत असते तर त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले नसते का? तेव्हा मुलगा म्हणाला, अरे तुम्ही वेडे झाला आहात का? मला अजून पोर झाली नाही आणि त्याच्या डोक्यावर तो भोपळा पडून ते मेले अशी कल्पना करून रडताय का तुम्ही वेड्यासारखे? तेव्हा मुलगा म्हणाला, आता मला या घरात राहायचेच नाही, मी चाललो. तुमच्यापेक्षा जास्त मूर्ख माणसं या जगात आढळली तरच मी या घरात पुन्हा येईल. तो वाट फुटेल तिकडे जाऊ लागला. त्याला वाटेत एक घर दिसले. त्या घराच्या समोर एक माणूस गायीला खांद्यावर उचलण्याचा प्रयत्न करीत असलेला त्याला दिसला. ते पाहून त्याला नवल वाटले. त्याने त्या माणसाला विचारले, या गायीला का उचलतोयस, ती कशी उचलेल? तेव्हा तो माणूस म्हणाला, बरा झाला आलास, मला जरा मदत कर. या घराच्या कौलावर पुष्कळसे गवत उगवले आहे, ते खाण्यासाठी मला या गायीला घरावर चढवायचे आहे. तेव्हा हे ऐकून शेतकऱ्याला नवल वाटले. त्याला हसू आले, पण तो काहीही न बोलता तो पुढे जाऊ लागला. वाटेत पुन्हा एक त्याला घर दिसले. ते घर बाहेरून बंद होते आणि एक माणूस त्या घराला शिडी लावून वरच्या जाळीतून आत घुसण्याचा प्रयत्न करीत असलेला त्याला दिसला. शेतकऱ्याला वाटले, हा चोरबीर तर नसेल ना? तेव्हा तो ओरडला आणि म्हणाला, ए, काय करतो आहेस रे, बोलू का शिपायाला? तेव्हा शिडीवरचा माणूस मागे वळून म्हणाला, अरे मीच या घराचा मालक आहे, शिपाई मला काय करणार? तेव्हा शेतकरी म्हणाला, मग या घराला शिडी लावून आत घुसण्याचा प्रयत्न का करीत आहेस? तेव्हा तो माणूस म्हणाला, काय सांगू बाबा, घर बंद आहे ना. तेव्हा शेतकऱ्याला हसू आले, पण तो माणूस त्या माणसाला तो म्हणाला, उतर शिडीवरून खाली, मी तुला घर उघडून देतो. शेतकऱ्याने त्याला घर उघडून दिले. त्या माणसाला फार फार आनंद झाला. तो माणूस त्या शेतकऱ्याचे आभार मानून घरामध्ये गेला. तो शेतकरी पुढे येत मनातल्या मनातच म्हणाला, हा दुसरा मूर्ख भेटला. वाटेत त्याला एक तळे लागले. त्या तळ्याच्या काठावर एक झाड होते. त्या झाडाखाली एक घोडे उभे होते आणि एक माणूस आपल्या ओंजळीतून पाणी भरून आणत होता, पण ओंजळीतले निम्मे अधिक पाणी नेता नेताच सांडत होते. तेव्हा तो शेतकरी त्या माणसाला म्हणाला, काय करत आहेस रे? तेव्हा तो माणूस म्हणाला, मी घोड्याला पाणी पाजतोय. शेतकऱ्याला हसू आले, पण तसंच पुढे तो चालू लागला आणि मनातल्या मनात म्हणाला, हा तिसरा मूर्ख भेटला. वाटेत त्याला पुन्हा एक घर लागले. त्या घराच्या ओटीवर एक माणूस मेजावर उभा असलेला त्याला दिसला आणि दोन माणसांनी त्याची इजार ताणून धरलेली त्याला दिसली आणि तो मेजावरचा माणूस त्या इजारीमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करीत असलेला त्याला दिसला. शेतकऱ्याला ते पाहून नवल वाटले. त्याने त्या माणसांना विचारले, काय चाललंय हे? तेव्हा तो इजार ताणून धरलेल्यांपैकी एक माणूस म्हणाला, आमचे मालक इजार घालतायत. शेतकऱ्याला हसू आले, पण तो तसाच पुढे चालला आणि मनातल्या मनात म्हणाला, हा चौथा मूर्ख भेटला. त्याला वाटेत पुन्हा एक घर लागले. त्या घराच्या ओटीवर एक बाई कुत्र्याबरोबर भांडत असलेली त्याला दिसली. ती बाई म्हणाली, वाघ्या, बरा बोलानं तू बाजारात जा आणि 2 आण्याचे बटाटे घेऊन ये. तो बिचारा वाघ्या काय बोलणार, तो तसंच त्या बाईकडे बघत उभा राहिला.
ती बाई संतापून त्याला म्हणाली, माझं ऐकत नाहीस होय? थांब, तुझी आईच मरेल. शेतकऱ्याला वाटले या बाईची थोडीशी गंमत करावी. तो पुढे आला आणि त्या बाईला त्याने नमस्कार केला. बाई म्हणाली, कोण तुम्ही? तेव्हा शेतकरी म्हणाला, मी तुमच्या वाघ्याच्या आईचा गावचा. वाघ्याची आई फार फार आजारी आहे, अगदी मरायला टेकली आहे. त्या बाईला फार वाईट वाटले. ते आपल्या गालात चापट मारत म्हणाले, कुठून मी बोलले वाघ्याची आई मरेल बरं? आता तुम्ही आलाच आहात तर जा वाघ्याला घेऊन, मी तुम्हाला 5 रुपये देते. त्या 5 रुपयाचे वाघ्याच्या आईला चांगले दवा पाणी करा बरं का. शेतकऱ्याने ते 5 रुपये घेतले आणि तो तसंच वाघ्याला घेऊन पुढे चालला. त्याला वाटेत एक मोठी नदी लागली. त्या नदीच्या काठावर 10 कोळी रडत असलेले त्याला दिसले. त्याने त्यांना विचारले, काय झाले, तुम्ही का रडत आहात? तेव्हा त्यातला एक कोळी उठला आणि म्हणाला, आम्ही नदीवर मासे पकडायला आलो होतो, पण नदीत गेलो तेव्हा 10 जण होतो आणि बाहेर आलो तेव्हा 9 जण राहिलो. आम्ही प्रत्येकाने पुन्हा पुन्हा मोजून बघितले आहे. शेतकऱ्याला हसावे की रडावे हेच कळेना, कारण प्रत्येक कोळी स्वतःला सोडून सर्वांना मोजत होता. शेतकरी आपल्या मनातच म्हणाला, छे छे, आपल्या आई वडील आणि आपल्या बायकोला दोष देण्यात काहीच काहीच फरक नाही, कारण या जगात त्यांच्यापेक्षा मूर्ख माणसं भरलेली आहेत. तेव्हा तो माणूस मोठ्या समाधानाने आपल्या घरी परतला. धन्यवाद.